नमस्कार आणि welcome to the new vlog of the Tanaya Nikhil. मी तनया तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या आजच्या व्लॉगमध्ये. तर आज पाडवा आहे, मी छान छानशी तयार झाली आहे. मला मस्त निखिल ओवाळायचं आहे आणि लगेच माहेरी निघायचं आहे. रिझन तुम्हाला कालच्या व्लॉगमध्ये कळलं असेल की निखिल मला बळजबरी माहेरी हकलतो आहे. स्वतः सोडायला येणार होता, पण दादा बोलला थांब पप्पांना, म्हणजे माझे पप्पा आईंकडनं ओवाळून घेतात, नातं लागतं भावा बहिणीचं मुलगी दिल्यानंतर असं काइंड ऑफ. तर त्याच्यामध्ये दरवर्षी येतात आईंना साडी घेऊन दिवाळीला ओवाळायला. तर ते बोलले थांब आम्हीच येतो, त्यांना सांग काही करू नका, आम्ही घेऊन जातो म्हणून. तर मी ही छानशी अशी साडी नेसली आहे, थांबा बॅकने दाखवते. बॅकने काही येईना. तर ही अशी सुंदर साडी आहे, तर मी निखिलकडनं घ्यायला लावते.
कोण आलंय? कोण आहे का?
तिला नाही यायचंय बाप्पा आपल्यासोबत, ती पापाकडेच थांबणार आहे तिच्या.
कोणाकडे थांबणार बेटा तू? तू आमच्या बरोबर नाही येणार? कोण आहे?
पप्पा आहे.
नमस्कार. बाबा आहे, बाबा आहे.
नेऊ दे ना त्यांना घरात.
नको नको ना.
नाही नाही, तू जा आता घरात, मी चालले माझ्या माझ्या दादाकडे. हाय. काय?
कोण आलं? कोण कोण आहे? मामा आहे.
मामा माझा आहे.
चल, चल, चल.
तर मला दिवाळीसाठी माहेरी न्यायला पप्पा आणि दादा आले होते. दरवर्षी तेच येतात आणि पप्पांना आईंकडनं ओवाळून घेतात. आमच्या गावाकडे ही पद्धत आहे की मुलीच्या सासूला बहीणच मानतात, तर त्या काइंड ऑफ रिलेशनशिपनी ते दरवर्षी आईंना दिवाळीची साडी घेतात आणि भाऊबीजेला आईंकडनं ओवाळून घेतात. तसे हेही आले होते. आणि तुम्ही म्हणाल की आत्ताच तर माहेरून आलेली होती, पण मी तुम्हाला मागच्या व्लॉगमध्येही सांगितलं की निखिल मला बळजबरी हाकलत होता, कारण त्याला बाहेर जायचं होतं, आईंना पण माहेरी जायचं असतं आणि मला पण मामाकडे जायचं असतं. त्याच्यामुळे असं काहीसं होतं. तर मस्त यांचं जे काही आहे ओवाळणी वगैरे तो चालू होतं. तोपर्यंत निखिलने मी थोडेफार फोटो काढून घेतले होते, दादाकडनंच काढले होते, कारण आमच्या दोघांना असे आम्ही खूप एक्सपर्ट नाही आहे फोटो काढण्यात. सो जसं जमतं तसं जमतं. संध्याकाळी जेव्हा मी घरी पोहोचले ना, तेव्हा मामा पण आला होता आईला घ्यायला दिवाळीसाठी. आणि आमचं असं होतं की आईचं असं म्हणणं होतं की थांब दीदी आहे तर मी उद्या येते. आणि हे काजू कतलीचे जे काही प्रकार आहे ना, हे सगळे मामाच्या ऑफिसमुळे आम्हाला खूप माहीत पडले होते. तर मग त्यांची खूप डिमांड होती की चल तू तू आणि आत्या आत्ताच चल, पोरांची डिमांड होती. पण म्हटलं नाही यार, मी आत्ताच आले, थांबा. सो तर रात्री त्यांनी मला असे व्हिडिओज वगैरे करून पाठवले की बघ तू नाही आहे तरी पण आम्ही मजा करतोय, सो दीदी प्लीज उद्या सकाळी लवकर ये. कट टू डे 2. तर आज भाऊबीज आहे. काल सकाळ, अरे ते बंद करणार दादा, आवाज येतो ना. काल मला या घरात ब्लॉग शूट नाही करतायत, तर काल खूप जास्त काही शूट नाही करता आलं. आता जवळजवळ 3-3:30 होत आले आणि आताशी आम्ही भाऊबीज करणार आहे. कारण पप्पा कुठे गेलेत तुम्ही?
मी आमच्या छोट्या बहिणीकडे, मोठ्या बहिणीकडे गेलो.
पप्पा आत्यांकडे गेले होते. पप्पांना छान छान यायचंय ब्लॉग मध्ये. तर पप्पा ते आत्यांकडे गेले होते, जस्ट आले. आता आम्हाला पण मामाकडे जायचंय, त्याच्या आधी दादाला ओवाळून घेऊया. तसं तिथे पण ओवाळता येईल, बट इथे पप्पांचं पण राहून जाईल म्हणून. आणि पप्पा आणि दादा माझे ब्लॉग अजिबात बघत नव्हते, बट आता यांच्या सुनेने आणि यांच्या बायकोने ब्लॉगिंग सुरू केलं. तुला काय म्हणायचं दादा त्यावर?
नाही, पण मला तुझेच ब्लॉग खूप जास्त आवडतात. ती अजून नवीन आहे, ती जेव्हा परिपक्व होईल तेव्हा मी तिची बघेन.
मी ब्लॉग पोस्ट करायचे, दादा यांचा हा उद्योग करू नको दादा, तर पुन्हा ब्लॉग पोस्ट केला का? पुन्हा माझ्याही सबस्क्रायबर्स वाढले असं. बट ती काहीतरी छान करते. आणि तू माहेर का नाही गेलीस बाय the way?
जाणार उद्या.
नाही सांग.
दीदी आलाय म्हणून.
हा, हे खोटं कारण आहे, आता खरं कारण सांग.
OPD म्हणून.
आज डॉक्टरांची OPD होती, त्याच्यामुळे मेडिकल ओपन ठेवणं मॅन्डेटरी होतं. उद्या डॉक्टर सुट्टीवर जाणार आहे म्हणून वहिनी सुट्टीवर जाणार आहे. डॉक्टर उद्या पण OPD ठेवली तर वहिनी उद्या पण जाणार नाही. सो तिचं माहेरी जायचं इक्वेशन टोटली डॉक्टर कधी सुट्टीवर त्यावर डिपेंड असतं. तर आता आम्ही भाऊबीज सेलिब्रेट करतो, त्यानंतर मामाकडे जाते, तिथला काय गोंधळ आहे तो पण दाखवते. पप्पा, तू मला काय देणार आहे आज?
तुला जे पाहिजे ते.
ओ, असं पण सगळं तुझंच आहे.
सगळं तुझंच आहे बाबा.
असं चलो, आता मी भाऊबीज सेलिब्रेट करतो. सखी झोपली. आणि तर मस्त मी दादाचं औक्षण वगैरे केलं. सखीला पण उठवायचं होतं, पण ती खूपच गाढ झोपेत होती, तर म्हटलं जाऊ द्या. आणि ही माझी मुमेंट असते, म्हणजे या या क्षणाला मी पप्पाकडे दादाकडे जे मागते ते मला देतात. आणि तुम्ही म्हणाल की हा हट्ट का, तर माझं असं म्हणणं आहे की वर्षभर काही नाही त्रास देत मी, पण दिवाळी, रक्षाबंधन किंवा धोंडा हे माझे सण आहे. सो माझ्या सगळ्या काही इच्छा असतील तर पूर्ण करा. सो पप्पांना दादाचं आणि माझे वाद बघून पप्पा आधीच म्हटलं, थांब मी मोजतो आणि मग ओवाळायला बसतो तुझ्याकडून. जोक्स वगैरे होते सगळे. नंतर आमच्याकडे भाऊजाईला पण ओवाळतात, तुमच्याकडे पण ही पद्धत आहे का सांगा. सो हे सगळं करून ना दादा आम्हाला मामाकडे सोडायला आला. मम्माची आहे का मामाची आहे, कोणाची आहे तू? मामा. तू मामाकडे आहे ना आता म्हणून. तर सखी तिच्या मामाकडे आणि मी माझ्या मामाकडे आली आहे.
वाजव बरं मोबाईल.
चलो. चलो, सगळ्यांचे मेकअप झालेले असणार आहेत. नेमप्लेट नाही लावले वाटतं तुझे? हा, माळाभारी आणल्यात पण.
नेमप्लेट बाहेर बनवायला टाकली, थोडे दिवस तर लागणार आहे.
हाय. अरे हाय कर ना. हो, तुला किती हाय करा अण्णा. बाय अण्णा, बाय. आवरलं तुमचं? मला आमच्या पोरी म्हणतात पिऊ मामाचं घर आहे ना, आयुष मामाचं घर. इकडे बघा, हे जुईला किती गोड दिसतोय म्हणा पण. वेर is मालक?
मालक मध्ये.
आम्ही आहे.
से हाय मामा. मामा फुल बनियनवर दिसतोय.
ए बाई, असं कुठं?
तर मी माझ्या मामाला छळत होती आणि सखी तिच्या मामाला. तिने पिछा सोडला नव्हता आल्या आल्या दादाचा, कारण ती झोपेतून उठून आली होती. सो दादाला चिटकून होती. नंतर पिऊ मामाचा पिछा सोडला नाही तिने. मग आमचं औक्षण वगैरे सुरू झालं. तुमच्याकडेही तुमच्या मावशा इतक्या फोटो ॲडिक्ट आहेत का? मला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण माझी भारती मावशीची तुमच्या तर बऱ्यापैकी ओळख झालेली आहे आणि ती प्रत्येक पॉईंटला तिचं असतं माझा फोटो काढा, माझा फोटो काढा. आम्ही तिला खूप हसतो, बट ती तिची आवड आहे ती. आणि इकडे माई मावशी पण काही कमी नाही. सो आमचं औक्षण पण चालू होतं, side by side photo session पण चालू होतं.
मावशीचं जीवनच ते.
आणि जशी लहानपणी मी मामाशी भांडायचे ना की मला आधी ताटात ओवाळणी टाक, मग मी पुढे, मगच मी तुला ओवाळेल.
नाही हो, आता पोच दिली ना हो.
सेम आज मनू होती आणि आम्ही एवढं हसत होतो.
मोठ्यानी मोठ.
आणि आज मनूला असं चालू होतं की मनू आता उरलेले सगळे पैसे तू आम्हाला परत कर. त्यानंतर फॅमिली फोटोचा स्ट्रगल तर तुम्हाला माहीतच असेल. खूप इकडे तिकडे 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 होत रावणा बिवण्या करत मस्त फोटो सेशन चालू होतं. प्रत्येकजण आपली आपली मोमेंट एन्जॉय करत होता आणि हीच खरी मजा असते सणासुदीची. ते पैसे, साड्या, मेकअप सगळं सगळं सेकंडरी असतं. हे जे एकत्र येऊन जी मजा असते ना ती खरंच खूप वेगळी असती. आम्ही खूप छान फोटो सेशन वगैरे केलं. आमच्या अण्णांनाही म्हणजे आजोबांनी आत्ताच अँड्रॉइड फोन घेतला, सो त्यांना इतकं छान वाटतं सगळ्यांचे फोटो घ्यायला. तर म्हटलं चला पटपट पटपट सगळ्यांचे फोटो काढूयात. अण्णा पण खूप एन्जॉय करत होते. कट्टू संध्याकाळ आमचे फोटोशूट वगैरे झालेलं आहे. मी चेंज केलंय, सगळ्यांनी चेंज केलंय. पण मावशी तू का साडी घातली परत? कंटाळा आला मावशीला. तर आमच्या मामी गेल्यात माहेरी, पण पिऊला सोडून गेलाय. पिया ये रे इकडे. आणि पिया लिटरली आम्हाला कुकरच्या झाकणापासून कांदे बटाटे सगळं शोधून देतोय. पावभाजीचा मसाला दिदी इथे इथे ते ठेवलं, इथे ही वाटी, असं करत करत हे आमचं पोरं, हे शेंडे फळे घरातलं. बट इतके कामं करतोय पिया. आणि पिया तू का बरं नाही गेला मामाकडे? असंच नाही गेलं, मजा करायची होती.
मजा करायची होती.
दरवेळेस तो जातो मामींसोबत आणि आम्ही त्याला कॉल आम्ही त्याला खूप चिडवतो, त्याच्यामुळे मामींना वेळेस एकट्यांना पाठवलंय.
आता मी आल्यावरती मजा पण येते म्हणून.
सगळे इथेच आहे आणि आम्ही खूप धुमाकूळ घालतोय आणि त्यातलं पिया आम्हाला सगळं असं हातात आणून देतोय. हो ना पिया, काही बोलायचंय तुला? लास्ट तो मला लास्ट टाइम आम्ही लाईव्ह घेतलं तर कोणीतरी म्हटलं तर सखीचा पिऊ मामा किती स्मार्ट आहे.
कसं वाटतं आम्ही आलो.
पिया कितवीला आहे तुझा? 8ला आहे आत्ताशी.
आणि आम्हाला पाहिजे होती मुलगीच पाहिजे होती, पण ती मुलीसारखी वागते.
बट तो इतके म्हणजे हां आम्हाला मुलगी पाहिजे होती, पण पिया आला. बट पिया मामींना पण घरात खूप मदत करतो आणि आम्हाला ती इतकी मदत करतोय. माझी सखी आल्यापासून फक्त पिऊ मामाच्या मागे. आज गौरीला पण सोडलंय, थोडी पिऊ थोडी मनू असं कॉम्बिनेशन चालू आहे. तर आता आमचा मेन्यू आहे पावभाजी आणि पुलाव.
हे बंद केलं का गॅस?
तांदूळ सुद्धा मला पियाने शोधून दिले. तांदूळ सुद्धा लावलाच नाही का तुम्ही?
चालू करायचं गॅस.
बस झालं ना माई, खूप झाले. आणि बाय the way स्वयंपाक मी करणार आहे. मी तिकडे पावभाजीच्या ज्या भाज्या आहेत ना त्या सगळ्या टाकल्या शिजत. मावशीने I don't know काबर गॅस बंद केला होता, काबर बंद केला होता. आमचं ना कन्फ्युजन असं होतंय, मामाचं मागच्या वर्षी नवचंडी झाली आणि त्याच्यानंतर हे घर अजून हातात नाही बसलंय. जुनं जे घर होतं तिथे सगळं माहित होतं कुठे काय कुठे काय. इथे सगळ्या जागा बदलल्या आहेत, सो कन्फ्युजन होतं. म्हणजे मी तर नवचंडीनंतर आता मुक्कामी राहायला आली मागच्या नोव्हेंबर नंतर. तुम्ही आला ना रक्षाबंधनला? यांचे चक्कर सुरू असतात पण मला पुण्यामुळे जमतच नाही. काय झालं, द्या पियाला आवाज परत. असं चला आता पावभाजी वगैरे करतो आणि मग बेल इकडचा हे बघ गॅस सुद्धा पियाला माहितीये.
बंद करून दिलाय त्यांनी.
होईल काहीतरी सुरू. चला आम्ही सॉर्ट आउट करतो सगळं. माझ्या छोट्या मावशीला तुम्ही सगळे ओळखायला लागले. ही 2 नंबरची मावशी माई मावशी, जी कुठे गेल्यानंतर कामाला लागते. She is kind of Rinku मावशी आणि मम्मी. भारती मावशी नाही काम करत. बट माई खूप लहानपासून आली कासळची, चला चला गोदड्या गाडा धुवायला. इथे पण किती वेळ तिथंच चालू होतं, जरा स्वयंपाकाला लागू. कांदा बेकार आहे माई. सो ही माझी 2 नंबरची मावशी. 1 नंबर आई आहे, 2 नंबर मामा आहे, 3 नंबर माई आहे, 4 नंबर भारती मावशी आहे, 5 नंबर छोटा मामा आहे जो गेला. सो असं काहीच आहे. आणि आता पावभाजीची निम्मी प्रिपरेशन झाली आहे. आम्हाला फटाके पण उडवायला जायचं आहे. त्यानंतर ना ग्रुप ग्रुप करून जेवायला बसलो होतो मी सगळ्यांना, कारण इतके त्रास देतात सगळे एकत्र बसल्यावर. सखी तर पिऊ मामन मनू मावशीच्याच मागे होती. नंतर मी आयुष्य आणि जुईने जेवण केले. नंतर मम्मी मावशी आणि या सगळ्यांना जेवायला दिलं. एक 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 करत कामं पण आवरत होते साईड बाय साईड. आमची पावभाजी आणि खिचडी दोघं संपलं होतं. मग पुन्हा थोडासा पुलाव तयार केला. रात्री पत्ते खेळायला बसतो, ही तर आमची सगळ्यात भारी मजा असते. आणि इतकी मजा मस्ती चालू होती, त्यात सखी इतकी मध्ये मध्ये करत होती. आम्ही बदाम सात खेळत होतो आणि तिने 2-3 वेळेस आमचे पत्ते इकडच्या तिकडे करून टाकले. आज तरी मामा आणि मम्मी सेकंड म्हणजे बाहेरचे प्लेयर्स होते, नाही तर जेव्हा तेही नसतात ना गेममध्ये खूप मजा येते. आणि आमच्या अण्णा तर इतके मस्त खेळतात, जेव्हा आम्हाला 2 कॅट लागतात एका वेळी, इतके जण जमतो आम्ही आणि इतकी मजा मस्ती करतो. मामाचे आणि माझे खूप भांडणं होतं. आम्ही दोघंही एकमेकांना हरवण्यासाठी खेळतो, जिंकण्यासाठी खेळत नाही. आणि हे आमचं लहानपणापासून आहे. रात्रभर अशी छानशी मस्ती झाल्यानंतर, अजिबात झोप न झाल्यानंतर आम्हाला आज निघायचं आहे, कारण इथे आल्यानंतर प्लॅन झाला आहे की आई मावशी आणि त्या सगळ्या त्यांच्या मामाकडे चालल्या आहेत आज भेटायला. त्यामुळे मग मी आता घरी जाईल आईकडे, कारण की इथे पोरांसोबत सगळीला घेऊन हँडल करणं जरा अवघड होईल. आणि मला आज दुपारी जायचं पण आहे सिन्नरला, निखिल मला घ्यायला येणार आहे. सो आता आम्ही दादा मला घ्यायला येतोय सकाळी सकाळी. याच अवस्थेत मी घरी चालली आहे, कारण आईन त्या लवकर निघतायत. आईन त्या निघतील आता एक अर्धा एक तासात. त्यामुळे पटपट पटपट आवरायचं आहे. बट खूप छान टाईम स्पेंड झाला. Do comment, तुम्ही पण तुमच्या मामाकडे जाता का दिवाळीला अजून? आता बघा माझी आई पण तिच्या मामाकडे चालली.
काइंड ऑफ असं. तर आई त्यांना 2-3 ठिकाणी जायचं आहे आज आणि नाही मुहूर्त लागत सारखा सारखा. आई आणि मावशी तर इथेच राहतात, छोटी मावशी पण 2 नंबरची मावशी औरंगाबादला असते, छत्रपती संभाजीनगरला असते. त्याच्यामुळे मग यायला जायला अवघड होऊन जातं. सो अशी मस्त मी थोडा वेळ असा इथे टाईम स्पेंड करते दादा येईपर्यंत. जे इकडे मेढी म्हसरूळ भागात राहतात त्यांनी हा एरिया ऑलरेडी ओळखलेला असेल की कोणता आहे. तर मस्त एन्जॉय केला आहे आम्ही 2 दिवस, भयंकर मस्ती केली काल, भयंकर म्हणजे बळजबरी झापून आणि रागवून झोपावं लागलं आम्हाला, या काइंड ऑफ गोष्ट होती. मामाच्या जुन्या घरी असायचो ना तेव्हा पण लिटरली बिल्डिंगमध्ये लोकांना कळायचं की नाही काळे साहेबांकडे आलेत, तर त्यांच्या घरचे पाहुणे आलेत सगळे म्हणून इतका आवाज असायचा. काइंड ऑफ सेम फिलिंग होती काल. आणि मी जवळजवळ वर्षभराने आली, त्याच्यामुळे माझा पण गोंगाट होता. आणि सखीने तर इतकी मजा केली आहे. सखीने पिऊ मामा आणि मनू मावशीला लिटरली बसून नव्हतं दिलं एका जागी, इतकं तिच्या मागे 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 होतं. 1.5-2 तास तर खाली येऊन गेलेले होते तिला आणि इतकं दमवलं की सखी रात्री हललेली सुद्धा नाही, जशी झोपली त्याच अवस्थेत अजून आहे. आता तिला तसंच उचलून घरी नेते आणि आपला ब्लॉग इथेच फिनिश करते. जर तुम्हाला आपला आजचा ब्लॉग आवडला असेल तर do like, share and subscribe आणि असंच प्रेम देत राहा आम्हाला सगळ्यांना. भेटत पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.